मी सौ Shreyasi Karve. सध्या तुकाराम महाराजांच्या संदर्भातली माहिती आपण या ऑडिओमध्ये घेत आहोत. संत तुकाराम महाराज त्यांचा हा चौथा भाग आज आपण बघूया. या ऑडिओमध्ये काल आपण बघितलं की शब्दांच्या तुकाराम महाराजांची बोलीभाषेमध्ये, आपल्या मराठी माणसांच्या हर घडीच्या बोलीभाषेमध्ये त्यांचे शब्दप्रयोग, चरण, अर्धचरण किती अवतरलेले आहेत, किती आपण वापरतो ते. मोजक्या शब्दामध्ये खूपसा अर्थच नव्हे नव्हे तर विश्वव्यापक असा अनुभव व्यक्त करण्याची शक्ती त्या वाणीमध्ये कशी आहे ते आपण काल पाहत होतो. अतिशय छंदोबद्ध, तालबद्ध अशी सुभाषितासारखी तिची रचना तुकाराम महाराजांची त्यांच्या अभंगाची असल्यामुळे त्यामुळेच भक्ती परंपरेमध्ये आणि कविमंडळातही तुकारामांचे स्थान हे अनन्यसाधारण आहे. प्रपंचात आणि परमार्थामध्ये श्रेष्ठपदी पोचलेल्या वेगवेगळ्या संतांनी महाराष्ट्रातील पिढ्यानपिढ्यांची काळजी वाहिली. तुमच्या आमच्या सर्वांच्या कल्याणाची इच्छा त्यांनी व्यक्त केली. हे खरोखरच या मातीमध्ये जन्मणाऱ्या प्रत्येकाचं थोर भाग्यच आहे, नाही का? तुकोबांची गाथा हा मराठी साहित्य शारदेचा अमोल अलंकार आहे. तुकाराम महाराज आकाशाएवढे मोठे झाले होते आणि म्हणूनच ते पुढील पिढ्यांच्या उपकारापुरते उरले. सोने आणि मृत्तिका एकाच दृष्टीने पाहणारे तुकाराम महाराज शब्दांच्या सामर्थ्याला मात्र पुरेपूर ओळखतात आणि आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने असं अभिमानाने ते सांगतात. जे जे भेटे भूत ते जाणावे भगवंत, एवढे सांगून तुकाराम महाराज थांबत नाहीत, तर वृक्षवल्लीसुद्धा आमची सोयरी आहे असं म्हणून विश्वबंधुत्वाची जी मर्यादा आहे ती सर्व चराचरापर्यंत ते नेऊन पोचवतात. त्यांना आस आहे ती फक्त विठ्ठल कृपेची. म्हणून मायाजाळामध्ये न गुंतता परमार्थ साधनेचा मार्ग अनुसरला पाहिजे या गोष्टीवर ते जास्त भर देतात. ते म्हणतात, नको नको मना गुंतू मायाजाळी. पुढे असं म्हणतात की तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहीन श्रीमुख आवडीने, अशी त्यांची तळमळ आहे. सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती, हीच त्यांची प्रार्थना आहे. तुकोबा हे शिकलेले नव्हते. संसाराच्या पाठशाळेत त्यांना जे धडे मिळाले त्यापासून मिळालेले जमा केलेले जे नवनीत ते त्यांनी आपल्या अभंगाच्या रूपाने शब्दबद्ध करून ठेवलेलं आहे. आणि म्हणूनच तुका झालासे कळस असं सार्थपणे आणि सा स सादराने म्हणावेसे वाटते. जनता जनार्दनाची आपण जी सेवा करतो आहोत ती सेवा म्हणजे चौऱ्याऐंशी लक्ष जन्म पुरे केल्यानंतर आपल्याला मिळालेला हा सन्मान आहे असं तुकारामांचं सांगणं आहे. ते म्हणतात की माझं हे दुकान परमार्थ व्यापाराचं आहे. ज्याला स्वहित साधायचं आहे, स्वतःचं कल्याण करून घ्यायचं आहे, त्यांनी मोकळ्या मनानं यावं आणि त्याच्या त्याच्या आवडीनिवडीनुसार त्याला माल द्यायला आम्ही सिद्ध आहोत. अशा अर्थाचा एक त्यांचा अभंग आहे. त्या अभंगाने आजच्या या ऑडिओची आपण सांगता करूया. तुकारामांचा अभंग असा आहे, ज्याचे प्रारब्ध असेल तो या दुकानी बैसेल, ज्याचे प्रारब्ध असेल तो या दुकानी बैसेल, आम्ही निर्गुणपूरचे वाणी, आम्ही निर्गुणपूरचे वाणी, आमचे दुकान हो गगनी. ज्याचे प्रारब्ध असेल तो या दुकानी बैसेल. रामनामाचा हा सौदा, तुकाराम महाराज म्हणतायत, रामनामाचा हा सौदा एवढा मांडी येला धंदा, एवढा मांडी येला धंदा. त्यामुळे जो ज्याचं प्रारब्ध असेल तो या दुकानात बसेल. शेवटी ते म्हणतात, तुका म्हणे एवढे करा राम नाम दृढ धरा, तुका म्हणे एवढे करा राम नाम दृढ धरा, राम नाम दृढ धरा, राम नाम दृढ धरा. असा हा तुकारामांचा अभंग हेच सांगणार आहे की आपल्या या मिळालेल्या मनुष्यजन्माचं तुम्ही नामस्मरण करा, जास्तीत जास्त करा आणि या जन्माचं सार्थक करून घ्या. रामनाम आपल्या हृदयी दृढ करा. जय श्रीराम.